सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील ओझर हे आता कपड्यांचं हब म्हणून नावारूपास येत आहे. त्यातच रेडीमेड कपड्यांसाठी ट्रेंड मार्ट हे सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. कारणही त्याला अगदी तसंच आहे, कारण या ठिकाणी असलेले रेट, क्वालिटी, नाविन्य, त्यामुळे ग्राहकांची पहिली पसंती ही ट्रेंड मार्टला मिळत आहे. ओझरच्या ट्रेंड मार्ट या कपड्याच्या अद्ययावत शोरूममध्ये यंदा फेस्टिवल धमाका ऑफर देण्यात आली आहे. आगामी येत असलेल्या रमजान ईद, गुढीपाडवा, महात्मा फुले जयंती उत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं खास ग्राहकांसाठी कपड्याच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट देण्यात येणार आहे. तसंच होलसेल दरात या ठिकाणी तुम्ही खरेदीचा आनंद घेऊ शकता. ट्रेंडमार्ट या दालनात shirt, jeans, T shirt, cargo, blazers, jacket, kurta pyjama, sherwani, Indo western three piece असे सर्वच प्रकारचे कपडे अगदी माफक दरात उपलब्ध आहे. तसेच रोज या ठिकाणी ग्राहकांसाठी नवीन स्टॉक उपलब्ध करून दिला जातो. ओझर शहरातील अगदी मोक्याच्या ठिकाणी असलेले ट्रेंड मार्ट आणि गायत्री फॅशन असे रेडीमेड कपड्याचे दोन दालन नेहमीच ग्राहकांच्या पसंतीचा विचार करून नवनवीन स्टॉक उपलब्ध करून देत असतो. तर आपला सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी एकदा अवश्य ट्रेंडमार्ट आणि गायत्री फॅशन या दोनही दालनांना भेट देण्याचं आवाहन संचालकांनी केलेलं आहे. ट्रेंडमार्ट दालनाचा पत्ता ओझर शहरातील बाणगंगा बँकेजवळ, तर गायत्री फॅशन हे स्पेशल वेडिंग कलेक्शनसाठी प्रसिद्ध असून ते ओझरमधील जुन्या बसस्थानकानजीक आहे. तर अधिक संपर्कासाठी 8149495520 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar.